नमस्कार सगळ्यांना, आज बनवणार आहे चटपटे चाट. इथे घेतलेले आहे कॅबेज, कांदा आणि शिमला मिरची, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे घेतलेले पापड, शेजवान सॉस, टोमॅटो सॉस. आता इथं आपण पापड जे आहेत ते गोल शेप राऊंडमध्ये कट करून घेणार आहोत, कारण हे मोठे पापड आहेत, त्याला छोटे पापड करून घेणार आहे वेपरच्या साहाय्याने. अशा पद्धतीने पापड जे आहेत ते कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने पापड कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे पापड कट करून घेतलेले आहेत. आता इथं आपण घेऊया मिक्स करून सगळं. कांदा घेतला आहे, कॅबेज घेतला आहे, शिमला मिरची आणि टोमॅटो सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता त्याच्यामध्ये शेजवान चटणी जी आहे ती मिक्स करायची. शेजवान चटणी टाकायची. दोन चमचे शेजवान चटणी घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकूया. टोमॅटो टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. आता आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण पापड भाजून घेऊया. इथं तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावरती मी पापड भाजून घेत आहे. अशा पद्धतीने पापड भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने पापड भाजून घेऊन लाटण्याच्या साहाय्याने त्याचा अशा शेपमध्ये तयार करायचा. बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने सगळे पापड देखील मी असंच करून घेणार आहे. आता आपण ते पापडचे हे बनवले तर त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं, व्यवस्थित भरायचं. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्याच्यावर थोडीशी शेव टाकायची बारीक.
काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय तर नक्की हा पाव हा चाट जो आहे तो चटपटीत चाट जो आहे ते तुम्ही ट्राय करू शकता. मस्त रेडी आहे आपला पापड चाट. बघू शकता किती छान दिसत आहे. मस्त तयार आहे. चटपटीत काहीतरी खावंसं वाटतंय तर नक्की रेसिपी ट्राय करा.